बिटको रुग्णालयाबाहेर फुटपाथवर तरुणाचा मृतदेह, घात की अपघात, तर्कवितर्क. नाशिक रोड दुर्गामाता मंदिर नवीन बिटको रुग्णालयाच्या जवळील फुटपाथवर एका तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुनील सूर्यवंशी, वय वर्ष पस्तीस, राहणार खर्जुलमळा, जुना ओढा रोड, नाशिक रोड असं मयत तरुणाचं नाव असून त्याच्या छातीला, पाठीला आणि हातापायाला गंभीर स्वरूपाच्या जखमा आढळून आल्या आहेत. नेमका मृत्यू कशामुळे झाला याचा तपास पोलीस करत आहेत. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आलाय. युवकाला बेदम मारहाण करून मृतदेह सदर ठिकाणी आणून टाकल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. नाशिक रोड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची पोलीस दप्तरी नोंद करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.